नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी बनवले आहे गाजराचा हलवा आणि तिळाच्या वड्या, हेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्वप्रथम आता मी गाजर हे किसून घेतले, छान स्वच्छ धुवून किसून घेतले. आता इथे आपल्याला कढई घ्यायची आहे आणि कढईमध्ये मी आता साजूक दोन चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. साजूक तुपा म्हणजे तुम्ही आपल्या आवडीनुसार वापरू शकता. मी इथे दोन चमचे साजूक तूप घेतले. आता बघा, थोडेसे मेल्ट झाले की मी यात एक किलो इथे मी गाजराचा किस करून घेतला आहे. थोडी माझी कढई लहान पडली, पण ही चिमतात त्यामुळे ॲडजस्ट होऊन जातं. मग आता हा पूर्ण एक किलोचे गाजराचा किस मी यात कढईमध्ये घालून घेते. बघा, आता हे थोडे चिमले की दबून जाईल. आता मोठ्या गॅसवरच मी याला कमीत कमी दोन तीन मिनिट छान परतून घेते. हे बघा, आता हा किस असा थोडेसे पाणी आटल्यासारखे झाले आहे, सुकून गेलं आहे. आता बघू शकता पाणी पण याचे आटले आहे. आटेपर्यंत आपल्याला छान हा मोठ्या गॅसवर परतून घ्यायचा आहे. आता एक किलो गाजराला मी इथे एक वाटी भरून दूध घातले आहे. म्हणजे किस बुडेल एवढे दूध आपल्याला घालायचे आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. जर दूध जास्त असेल तर खव्यासारखी चव येते. तसेच बाजूला मी कढईमध्ये तीळसुद्धा भाजायला ठेवले, म्हणजे दोन्ही काम एकच करत एकत्रच करत आहे. इथे बाजूला तीळसुद्धा भाजायला मंद आचेवर ठेवून दिले आणि इथे माझा गाजराचा शिरासुद्धा होत आहे. हे बघा, आता हे दूध आटले आहे. दूध आटल्यावर आपल्या आवडीनुसार किंवा मग एक वाटी भरून मी इथे साखर घालून घेतली. एक वाटी साखर पुरेपूर होऊन जातो एक किलो गाजराला. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता बघा, हे साखर यात छान मेल्ट होईपर्यंत मी छान याला परतून घेते आणि इथे मंद आचेवरच आपल्याला छान गाजराचा हलवा करायचा. पाक येईपर्यंत छान शिजू दिला ना की गाजराला अप्रतिम चव येते. बघा, अधूनमधून मी झाकण ठेवून याला बघते आणि पाणी सुटत राहते आणि मंद आचेवर आपला शिरा होत राहतो. आता शिरा मंद आचेवर होईपर्यंत मी इथे ड्रायफ्रूट्सचे पीसेस करून घेते. हे बघा इथे, आणि अधूनमधून याला परततसुद्धा राहते आणि बाजूला तीळसुद्धा आपले आता भाजून झाले आहे. आता एका पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप आणि एक वाटी तीळ घेतले होते, त्यासाठी एक वाटी गूळ घेतला आणि तो सुद्धा फक्त मंद आचेवर आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. आपल्याला पक्का पाक करायचा नाही आहे, फक्त मेल्ट करून यामध्ये आता एक वाटी तीळ घालून घेतले. एक वाटी तीळ घातल्यावर आपल्याला हे पॅन सुटेपर्यंत एकदम मंद आचेवर दोन तीन मिनिट असे परतून घ्यायचे. आणि बाजूला चॉपर बोर्डवर मी इथे तुपाचा हात लावून लगेच हे सारण यात काढून घेतले. बघा आता हे छान आपल्याला तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे असेल किंवा जाड पाहिजे त्यानुसार अशी परतून घेतले. आता हे बघा हे सेट होईपर्यंत इथे बाजूला गाजराचा हलवा मी बघून घेते. आता होतच आलेला आहे, त्यामुळे मी आता इथे विलायची पूड घालून घेतली आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स जे बारीक केले त्यातले अर्धे यात घालून घेतले आणि अर्धे वर डेकोरेशनसाठी ठेवून दिले. बघा आता हा शिरा आपला पाकी आल्यासारखा छान मंद आचेवर झालेला आहे. साखर घातल्यावर सुद्धा आपल्याला मंद आचेवर शिजून घ्यायचा, म्हणजे याला छान खव्यासारखी टेस्ट येते. आणि बघा इथे आपल्या वड्यासुद्धा सेट झाल्या. आता मी इथे काढून बघते. त्याला क्या काप पाडून घेतले आहे. मला थोडी कडक वडी पाहिजे त्यामुळे मी थोडे होऊ दिली. आता बघा इथे शिरासुद्धा आपला होत आहे आणि वड्या पण सुद्धा. आता मी काढून बघते सेट झाली आहे का. तर हे बघा आता आपली वडी अशी निघत आहे, पण जशी पाहिजे तशी निघत नाही आहे. मी याला थोडं आणखी कडक होऊ देते, तोपर्यंत बाजूला ठेवून देते. बघू शकता आता बाजूला ठेवते आणि गाजराचा शिरा आपला इथे झालेला आहे. तो सर्व करण्यासाठी देवाला दाखवण्यासाठी आधी प्लेटमध्ये काढून घेते. इथे मस्त आपला खमंग असा शिरा झालेला आहे. तर आता मी डेकोरेशनसाठी इथे थोडे ड्रायफ्रूट्स घालून घेते आणि इथे वडी पण तोपर्यंत सेट झालेली असेल तीसुद्धा काढून घेते. बघा झालेलीच आहे, आता हळूहळू निघत आहे. अशा प्रकारे छान याच्या कडा मोकळ्या करून मी एक एक वडी यात काढून घेते. ही सगळ्या तिळांची वडी आहे, कोणतेही बारीक पूड करून मी ही ते वडी केलेली नाही. हे बघा अशा प्रकारे इथे मी एक एक वड्या ह्या डिशमध्ये काढून घेते. हे बघा आता आपले इथे गाजराचा हलवा आणि वड्या तयार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.